डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे समिती समितीच्या वतीने उपस्थित सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आजचा पत्रकार परिषदेचा विषय आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती स्मारक विस्तारीकरणाच्या जागेबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पुणे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर बोल यांनी संविधानवादी आंबेडकरवादी आंबेडकर पंधरा ऑगस्ट रोजी केलेली फसवणूक आणि त्या फसवणुकीमधून आंबेडकरी अनुयामध्ये आणि संविधानवादी अनुयामध्ये जे काय संताप निर्माण झालेला आहे त्या संतापांच्या निमित्ताने जो काय पुणे शहरामध्ये लोकशाहीवादी संविधानवादी नागरिकांमध्ये जो काय उद्रेकाचा एक अंडकरण प्रकार निर्माण होणार आहे त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली या समितीचा समन्वयक म्हणून मी स्वतः शैलेंद्र मोरे

पक्षाचे पुणे अध्यक्ष माननीय जीवन भोंगरे तसेच बहुजन मोहनराव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवे गटाचे पुणेश्वराचे अध्यक्ष माननीय रवींद्र कांबळे सामाजिक आंबेडकर चळवळीतले अग्रगण्य नेते माननीय विनोद सोनवणे वीर बलजय महाराष्ट्र प्रदेश सचिव बाबूराव पवार रिपब्लिकन जनशक्तीचे प्रदेशाध्यक्ष जिल्हा अध्यक्ष मावळी कोसले आणि सर्व उपस्थित मी या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेचा महत्त्वाचा विषय त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देऊ इच्छितो आमचे सर्व समन्वय समितीचे सध्याचे सुद्धा आपल्याला माहिती देतील परंतु आजचा अतिशय महत्वाचा विषय असा आहे की गेल्या दोन हजार पासून तत्कालीन दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी चारशे पाच पेठ मालदाखा चौक पुणे या ठिकाणची आठ हजार नऊशे चौरस मीटर म्हणजे जवळजवळ अडीच एकर जागा आरक्षित दिली होती आयोजित करून स्मारकाच्या विस्तारीकरणाला दिली गेली दोन हजार आठ ला पुणे महानगरपालिकेमध्ये त्याचा एक एकमताने ठराव झाला त्याचा झोन कायम झाला दोन हजार सोळा ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या सर्व प्रस्तावाला मान्यता दिली गेली परंतु दोन हजार सतरा ला पुणे शहराचा नवीन आणि जुना डीपी डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना जुन्या महानगरपालिकेमधला कुठलाही आराखडा बदलायचा नाही असं धोरण असताना जुन्या महानगरपालिकेमध्ये ती जा जा जागा येत असताना जाणीवपूर्वक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सहयोगी मित्र पक्षांची सत्ता असताना त्या ठिकाणी तो बदलला गेला आरक्षण सांस्कृतिक विभागाचं आरक्षण हे व्यवसाय करण्यात आलं आणि ती जागा खाजगी बांधकाम देण्यासाठी सर्व प्रक्रिया त्यांनी सोयस्कर सोपस्कर केलेले आहेत आणि त्या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सांस्कृतिक स्मारकाच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन पिढीला त्या ठिकाणचा बाबासाहेबांच्या कार्याचा के त्यांनी केलेल्या इतिहासाचा नवीन पिढी समोर एक आदर्श निर्माण होणार होता त्यांच्या समोर इतिहास येणारा होता हा इतिहास समोर येऊ नये त्यांचे दरल्याला किंवा नवीन पिढीला माहिती नसणारा इतिहास समोर येऊ नये या एक धर्मांतर जातीवादी व्यवस्थेच्या माध्यमातून हे स्मारक होऊ नये म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला आहे परंतु ही मिळाल्याशिवाय आम्ही नाही या निर्णयाने दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पचवीस पासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही जन आक्रोश आंदोलनाला बसलेलो आहोत आजचा विषय असा आहे कि या जागेसाठी जागे जागा विस्तारित करण्याला मिळाय म्हणून आंदोलन झाले त्यापैकी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला आंदोलन झालं हजारो लोक त्या ठिकाणी जमले आणि ते लोक सरकारचा सर्व खरा चेहरा समोर आणत आहेत सरकारने केलेला भ्रष्टाचार समोर येत आहे सरकारची या ठिकाणी बियाब्रू होत आहे हे लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुरलीधर मोळे यांना सांगितलं की आंदोलकांना विनंती करा की तुम्ही आंदोलन थांबवा येत्या आठ दिवसामध्ये विस्तारीकरणाचा हस्तांतरणाचा आदेश काढण्यात येईल आंदोलन करण्याची भविष्यात गरज लागणार नाही अशा पद्धतीचा मुरलीधर मोरे यांनी त्यांच्या मोबाईलवर स्पीकरवर सर्व आंदोलकांना मेसेज दिला ऐकवलं आणि आंदोलन त्या ठिकाणी थांबवलं गेलं आमचं म्हणणं असं आहे एकतर या प्रकरणामध्ये दे, देवेंद्र फडणवीस मुरलीधर मोळे यांना खोट बोलले किंवा मुरलीधर मोहळ आंदोलकांना खोटं बोललेले एक कोणतरी आंबेडकर यांना आणि संविधानवादी जनतेला आंदोलनामध्ये सहभागी लोकांना खोटं बोललेले मग खोट कोण बोलले हे आम्ही त्यांना आठ दिवसापासून विचारतोय कि मुरलीधर मोळ साहेब तुम्ही खोटं आम्हाला बोलला का तुमचे मुख्यमंत्री खोटं बोलले हे पुणेकरांना स्पष्ट सांगा पुणेकरांना तुम्हाला स्पष्ट सांगावं लागेल आणि मग आम्ही त्यांना सात दहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांना निवेदन दिलं त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्याशी संपर्क केला त्यानंतर आम्ही त्यांना पाच ते सहा वेळा फोनवर संपर्क केला आणि विनंती करतोय की तुम्ही आमच्याशी समर्थ समर्थ चर्चेला बसा किंवा तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारून आम्हाला का जे काय आहे आदेश किंवा जे काय त्यामध्ये घडामोडी ते स्पष्ट सांगा ते चर्चेला आणि ते कोणत्याही प्रकारे काय सांगत नाही ते एवढंच म्हणतात की या प्रकरणामध्ये मला काय सांगता येणार नाही मला काय माहिती मिळत नाही मग आमचं म्हणणं त्यांना असं आहे की तुम्हाला जर ते सांगत नसतील तर पंधरा ऑगस्टला त्यांनी तुम्हाला काय सांगितलं तुम्हाला त्यांनी पंधरा ऑगस्टला जे सांगितलं

आणि हे स्मारकासाठी जागा दिल्याचं तुम्ही लिखित स्वरूपात घोषित करा जर ते तसं बोलले नसतील जागा देतो म्हणून तर तुम्ही आंदोलकांना खोटं बोलला का हे तरी तुम्ही आम्हाला स्पष्ट झाला आणि या दोन्ही गोष्टीला जाब विचारण्यासाठी ही जागा गैरमार्गाने आरक्षित जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा यांनी बेकायदेशीर चुकीच्या पद्धतीने विकले आर्थिक लाभापोटी शासनाचं कुठलंही धोरण नाही कुठल्याही राज्याला या ठिकाणी लाभ झालेला नाही कुठल्याही राज्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल झालेला ना के नाही केवळ आणि केवळ विधानसभेमध्ये आपापल्या पक्षाच्या उमेदवारांना विधानसभेमध्ये फंड देण्याच्या कारणासाठी ही जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा विकलेली आहे ही जागा कोणी दिली काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये दिली गेली विकली कोणी भाजपाच्या काळामध्ये विकली गेली आजी बाद असं कपून घेतलं जाणार नाही अजिबात खपवून घेतलं जाणार नाही म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही दिनांक दहा नोव्हेंबर नो दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोर यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर त्या ठिकाणी आम्ही विविध वाद्य घेऊन त्या ठिकाणी निषेधाच्या घटना देऊन त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत आणि ती आंदोलनाची माहिती पुणेकरांना राज्याच्या सरकारला आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेला पोलीस यंत्रणेला माहीत होण्यासाठी आजचे पत्रकार परिषद आयोजित केलेली या ठिकाणी पत्रकार परिषदेचे थोडक्यामध्ये माहिती भीम आर्मीच्या भी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आणि या समितीचा समन्वय त्या ठिकाणी नीतानाई आक्षे या ठिकाणी दोन दोन मिनिटावर सर्वांना माहिती देते सर्वांना जय भीम नमस्कार सर्व पत्रकार बंधू आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले त्याबद्दल या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेत आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे यांच्या वतीने मी नीतादाई अडसोळे भीम आर्मी बहुजन एकता मिशन संघटनेची महाराष्ट्र प्रदेश आणि या समितीची समन्वय आताच आमचे शैलेंद्र भाऊ यांनी आपल्याला या जे आम्ही आंदोलन सुरू केलेले बेमुदत जन आक्रोन धरणे आंदोलन या बाबत आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे त्यात मी फक्त थोडस ऍडिशनल एवढंच करणार आहे की या सर्व विषयाला विषयाचा जर फोकस कुणाकडे जात असेल तर ते पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरिधर मोहोळ मुख्यमंत्री साहेब हे मुंबईला बसलेले असतात आपलं सॉरी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ हे पाहतात आतापर्यंत जे जे काही घडामोडी या स्मारकाच्या जागेबद्दल झालेल्या आहेत त्या सर्व मुरलीधर मोहोळ यांना माहिती आहे किंवा त्यांची चर्चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी होते आता सांगितल्याप्रमाणे तीन आंदोलन सात फेब्रुवारी चौदा जुलै आणि पंधरा ऑगस्ट अशी तीन मोठी आंदोलन समाजाची झालेली असताना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द देऊन सुद्धा हा शब्द पाळला जात नाही आणि म्हणून आंबेडकर समाजाची तुम्ही फसवणूक हो करताय का आंबेडकर समाजाला तुम्ही गृहीत करताय का आंबेडकर समाजाला दिलेला शब्द जर पाळायचाच नव्हता तर पंधरा ऑगस्टच्या आंदोलनात तुम्ही शब्द दिला का का दिला मुख्यमंत्री फडणवीस यांनी आणि मुरलीधर मोहोळ यांनी ती ऑडिओ क्लिप वाजवण्याचा जो प्रकार केला आणि तिथून आमची लोक जे आंदोलनाला बसली होती ती घरी पाठवली याचा सर्वस्वी जबाबदार या पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आहेत मला मुरलीधर मोहोळ यांना जाब विचारायचा आहे जैन बोर्डिंगच्या प्रकरणात जेव्हा मुरलीधर मोहोळ यांचं नाव पुढे आलं तो विषय गाजला पुण्यामध्ये आणि तो विषय गाजल्यानंतर स्वतःवर काही येऊ नये म्हणून त्या गोखले बिल्डरला सांगून तो करा रद्द करायला लावला जैन मुनी पुण्यात असताना त्यांच्या पायाशी जाऊन बसले तुम्ही त्यांची माफी मागितली मग मा आम्हाला सुद्धा एवढं सांगायचंय कि मुरधर मोहळ साहेब तुम्ही जैन मुलींच्या कडे गेला माफी मागितली तसाच प्रकार तशीच गोष्ट आपण डॉक्टर करावी व्हावं आणि तो अध्यादेश हो। घेऊन हो यावा जो शब्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी तुम्हाला दिला होता जनतेला दिला होता तुमच्याकडून तो पूर्ण पाळावा आणि आम्ही ज्या आंदोलन स्थळी बसलेला आहोत त्या आंदोलन स्थळी यावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक व्हावं बाबासाहेबांची माफी मागावी आंबेडकरी समाजाची माफी मागावी आणि तो अध्यादेश घेऊन यावं एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगते कारण हे जर तुम्ही केलं नाही निवडणुका लागायच्या आधी तर हे आक्रो हे आंदोलन अधिक तीव्र होणार आहे आक्रमक होईल याची आपण दक्षता घ्यावी पंधरा ऑगस्ट रोजी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहन यांनी जनतेला त्याच्यामुळे त्यांनी सात दिवसाचा वेळ दिला सात दिवसाचा वेळ दिल्यानंतर त्यांनी आतापर्यंत काय केलं हा प्रश्न आम्ही जेव्हा समाजामध्ये जात असतो समाजाच्या आंबेडकर चळवळीचे लोक आम्हाला विचारत असतात की याच्यामध्ये काय झालं जर त्यांना सात दिवसात आठ दिवसाचा वेळ त्यांनी दिला तर त्याच्यानंतर त्यांच्यावर जी जबाबदारी टाकली होती मुख्यमंत्र्यांनी की त्यांनी जबाबदारी पूर्ण केली का हा प्रश्न विचारण्यासाठी दहा तारखेला त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आम्ही निश्चित धरण आंदोलन या ठिकाणी करणार आहोत मी आपल्या पत्रकार माध्यमाच्या सर्व लोकांना आणि आंबेडकर चळवळीला विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणावर मोठ्या संख्येनं या ठिकाणी यावं हीच या, या आ, पत्रकार भंगातून मी आपल्याला आवाहन करत आहे जय आदरणीय सर्व पत्रकार खरं तर या महाराष्ट्रामधून महापुरुषांचा इतिहास पुसला जाऊ नये पुढच्या पिढीसाठी तो जिवंत राहिला पाहिजे आणि जे जे अशा प्रकारे फसवणूक होते त्या फसवणुकीला कुठंतरी पत्रकार पत्रकार बंधूंनी फोड फोडलं पाहिजे कारण त्यांच्यापासून या देशातलं म्हणजे कुठलंही पान हलत नाही हे मला माहीत आहे म्हणून पत्रकार बंधूंना विनंती करेल की याच्यामध्ये तुम्ही खरोखर तुमची भूमिका खूप महत्वाची आहे तुम्ही जर चांगली भूमिका घेतली तर ह्या प्रकरणाला नक्कीच न्याय मिळेल एवढंच मी या ठिकाणी भी बोलतो जा भीम जय शिवराय प्रताप प्रतापदा सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू बोल आम्ही आता व्यक्त करतो या ठिकाणी आमचे नेते मोरे साहेब मान्यवरांनी सूत्र मांडल्या त्या सूत्राचा आपण स्वीकार करावा विशेषतः पत्रकारिता हा लोकशाही चौथा स्तंभ आहे त्यामुळं आपण आमच्या समाज हा जो अन्य होते प्रशासन म्हणजे शासन आणि स्थानिक जे खासदार हे शब्द फिरवतात ते एक वेगळे आश्वासन देतात तर ते आश्वासन पूर्तता करत नाहीत त्यामुळे आंबेडकरी समाज समाजात विशेषतः संविधान मांडणाऱ्या सर्व जनतेमध्ये सत्तापाची फार मोठी लाटे आणि त्या लाटेचा उद्रेक होऊ नये त्यासाठी आमची एक विनंती तुमच्या माध्यमातून की येत्या दहा नदर्शन आंदोलन करणार आहोत मोलांच्या कार्यालयासमोर त्यासाठी आपण उपस्थित राहू आणि आमची जी भूमिका आहे ती आपण सर्व पत्रकार समाजापर्यंत पोहोचावी असे आपण सुंद्र विनंती करतो आणि इथे सांगतो जय भीम जय शंकर जय भारत सर्व पत्रकार तारखेला खासदार सुरेंद्र मोहळ यांच्या जनसंपर्क का कार्यालयावर आमचं जन आक्रोश आंदोलन असं जवाब द्या म्हणून तर त्या अनुषंगाने मी फक्त इतकंच बोलत आहे की सर्व आंबेडकरी चळवळीच्या आणि आंबेडकर आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानणारा वर वर्ग जो असेल त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये प्रचंड म्हणजे बहुसंख्येने यावं इतकंच सर्वांना आवाहन करते इथं सांगते जे भीम जय संविधान